बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी पट्ट्यातील जांभोरी गावातील. पशुवैद्यकीय जनावरांचा दवाखाना अनेक दिवसांपासून बंद असल्या कारणाने त्या परिसरातील अनेक जनावरे उपचाराअभावी मरण पावत असल्याची खंत नागरिकांनी व्यक्त केली आहे. नांदुर्कीची वाडी येथील शेतकरी महादू दशरथ केंगले यांनी कर्ज काढून शेळ्या खरेदी करून आपली आर्थिक परिस्थिती उंचावण्यासाठी शेळीपालन व्यवसाय सुरू केला होता. गेल्या सात दिवसांपासून पावसाने थंडीमुळे शेळ्या आजारी पडत असल्याने या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्यात गेले असता एकदा पण डॉक्टर तेथील कर्मचारी न भेटल्याने सहा शेळ्या या शेतकऱ्यांच्या मरण पावल्यात. या ठिकाणचे इतर शेतकरी देखील त्यांच्याही शेळ्या मरण पावल्या तरी संबंधित प्रशासनाने गंभीर दखल घेऊन या डॉक्टरवर कार्यवाही करावी व शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी व नियमित दवाखाना उघडा राहील याची दखल घ्यावी असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. अन्यथा उपोषण केले जाईल असंही दत्ता गिरंगे, रघुनाथ केंगले, महादू केंगले, सुभाष भोगटे, मोहन लोकरे, किसन मारुती गिरंगे, विशाल गिरंगे, गंगाराम लोकरे, रोहिदास केंगले व गावातील शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. याच बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी. पाहूयात.
मी शेतकरी माझं दशरथ केंगले. मी आज कर्ज काढून शेळ्या घेतलेल्या आहेत लोकांकडून तरी. आज आमच्या सहा शेळ्यांच्या मरण झालेलं आहे. मी काल डॉक्टरांना बोललो आहे तर डॉक्टर काय आले नाही. आणि इथं आमच्या इथं जांभूरी गावामध्ये दवाखाना आहे, हे बघा अं, कुलूप आहे. आज सहा दिवस झाले मी सकाळी येतोय, कुलूप आहे इथं. करायचं काय आम्ही? आम्हाला याचा काय मोबदला खर्च बिर्च वगैरे काय आहे की नाही?